Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत आहे. नळदुर्गच्या ऐतिहासिक किल्ल्यात शिवजन्मोत्सव निमित्ताने शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे वाटप. नळदुर्ग तालुका तुळजापूर येथे युनिटी मल्टीकॉन प्रायव्हेट लिमिटेड सोलापूरच्या वतीने रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या एकशे एक पुतळ्यांचे मोफत वाटप नळदुर्ग येथील ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यात करण्यात आले. नळदुर्ग येथील ऐतिहासिक भुईकोट किल्ला हा महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांपैकी एक ऐतिहासिक पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जात असून युनिट मल्टीकॉन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने हा किल्ला देखभाल, दुरुस्ती, वापर आणि हस्तांतरण बीओटी तत्वावर ताब्यात घेऊन पर्यटकांच्या दृष्टीने अत्याधुनिक सोयी सुविधा केलेल्या आहेत. युनिट मल्टीकॉन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे मुख्य प्रवर्तक कपिल मौलवी काझी यांच्या मार्गदर्शनाखाली रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने माजी कॅबिनेट मंत्री मधुकरराव चव्हाण, तुळजापूर विधानसभेचे विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते व नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी नळदुर्ग व परिसरातील एकशे एक शिवरायांच्या अनुयायांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे मोफत वाटप करण्यात आले आहे. यावेळी येथील सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युनिट मल्टीकॉन कंपनीने राबविलेल्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता प्रतिनिधी प्रवीण राठोड, उस्मानाबाद. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
खरं तर कपिल मौलवी साहेबांनी त्यांना फक्त एक शब्द टाकला आणि त्यांच्या शब्दाखातीर त्यांनी कुठल्याही गोष्टीची महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारे, स्वातंत्र्यानंतरचा तेरा महिन्याचा लढा हा सर्वसामान्य जनतेच्या मनात रुजवण्याचं काम करण्याचं अक्षरवेल अक्षरवेल ही अतिशय सुंदर महिलांची काम करणारी संघटना आहे. आदरणीय चव्हाण साहेब यांना विनंती करतो की या महिलांना सुद्धा आपल्या हस्ते पुतळा देऊन मग आपण या ठिकाणी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास, पण ह्या इतिहासानं अनेक माणसं घडवली, अनेक माणसं मोठी केली, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. काय होतं त्या काळामध्ये? पुणे शहरामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराज आले जिजाऊ माता मासाहेबाला घेऊन, त्याच पुणे शहरामध्ये गाढवाचा नांगर फिरला होता असं सांगतात.
पण शिवाजी छत्र शिवाजी महाराजांनी सोन्याचं नांगर त्याच पुणे शहरामध्ये फिरवला. याचा अर्थ सोन्याचा नांगर म्हणजे शेतीला प्रोत्साहन दिलं. आणि त्याला हेही माहिती होतं त्या काळामध्ये शेतीशिवाय दुसरा पर्याय आमच्याकडे काही नाही आहे. आणि त्याच काळामध्ये ग्रामीण भागातले सगळे मावळे, आता काही मिलिटरी शिक्षण नव्हतं का, का पोलीस खात्याची निवड नव्हती, अनेक अशी मावळे गोळा केली सर्व जाती धर्माचे. आणि रोहिडेश्वरच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाच्या देवळामध्ये करंगळी कापून रोहिडेश्वरात शपथ घेतली हिंदवी स्वराज्याची.
औचित्य साधून शिवजयंती घराघरात साजरी व्हावी यासाठी Unity Multicons Private Limited Solapur कंपनीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तींचे एकशे एक मूर्तींचं मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यासाठी आम्ही इथं आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी या माजी मंत्री आदरणीय मधुकरराव चव्हाण साहेब यांची प्रकृती ठीक नसताना सुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी आले, त्याबद्दल मी त्यांचा फार आभारी आहे. छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा, सर्वांना माहिती आहे. महाराजांचं नाव घेतलं तर सर्वांच्या सर्व लोकांच्या अंगामध्ये एक वेगळंच एक हे येत आहे आणि प्रत्येकाने महाराजांची जयंती ही घराघरामध्ये हे करावं यासाठी हे कार्यक्रम आम्ही मुख्यत्वे आम्ही हे आयोजित केलेलं आहे.
संग्रामाची पहिली लढाई या ऐतिहासिक नळदुर्ग शहरामधूनच लढली गेली आणि त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद सर, धन्यवाद सर. भारताला ज्यांनी गुलामगिरीच्या संकला तोडण्याचं काम केलं. गेल्या साडेतीनशे वर्षापूर्वी महाराष्ट्राची परिस्थिती ही सर्वसामान्य लोकांना जगण्याची नव्हती. अशा काळामध्ये आऊ जिजाऊच्या पोटी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली नवरत्न जन्मले. हे स्वराज्य व्हावं ही स्त्रीची इच्छा होती, हे स्वराज्य व्हावं हे आऊसाहेबांची इच्छा होती. स्वराज्याची इच्छा शिवछत्रपतींची नव्हती, ती आऊसाहेबांची होती. शिवछत्रपतींनी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात उतरवली. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंताधीश्वर राजा धीराज.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.